हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या YouTube चॅनलमध्ये. तर आज मी सगळ्यात मोठं काम काढलं होतं ते म्हणजे माझ्या बाल्कनी क्लिनिंगचं. तर त्यासोबतच मी माझे जे मनी प्लांटचे कटिंग आहेत ते देखील करायचे होते, खूप वाढले होते. तर ते कट करून मी पाण्यामध्ये ट्रान्सफर करणार होते आणि जे मी आधी पाण्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवले होते त्याला छान मुळं आली होती, तर ते मी आज प्लांटिंग करणार होते, ते मातीमध्ये लावणार होते. तर मनी प्लांटचे जे कटिंग्ज आहेत ना त्यांना पहिले आपण पाण्यामध्ये ट्रान्सफर केलं, पाण्यामध्ये ठेवलं ना की त्याला छान मुळं येतात आणि मगच तुम्ही त्याला मातीमध्ये तुमच्या प्लांटमध्ये प्लांटरमध्ये लावू शकता. तर हे माझे पहिलेवालेचे जे कटिंग आहेत त्याला तुम्ही बघू शकते की किती छान मुळं वाढलेली आहेत. तर मी म्हटलं की आता हे काढून ह्याचं आपण पॉटमध्ये लावून टाकावं आणि नंतर आपण दुसरे जे प्लांट्स आत्ता जे मी कटिंग केलेले आहेत ते मी ह्या कपमध्ये काढून ठेवणार आहे. आणि हा जो कप आहे तो माझ्या जिथे माझं सिंक आहे हँडवॉशसाठी वगैरे तिथे मी हे जे कप आहे तो ठेवते. तर इथे मी पूर्ण छान असे हे कटिंग्स लावून घेते आणि त्याला नवीन प्लांटर जो माझ्याकडे जूट प्लांटर आहे जो मी माझ्या लिव्हिंग रूममध्ये ठेवला होता त्याला मी माझ्या बाल्कनीमध्ये शिफ्ट करते. तर पहिले बाल्कनी क्लिनिंगसाठी हा जो माझा स्टँड आहे तो मी व्यवस्थित पहिले साफ करून घेते. त्याच्या आधी तो पूर्ण खाली करून घेते आहे, कारण हा पांढऱ्या कलरचा आहे ना, तर पांढऱ्या कलरवरती काय होतं, जी आपली माती आहे ना ती दिसून येते आणि धूळ देखील त्याच्यावरती खूप पडते. तर मला पंधरा दिवसातून एकदा तरी ह्याला पूर्ण डस्टिंग करून घ्यायला लागतं. तर आज मी असं पण पूर्ण डीप क्लीन करणार होते, तर म्हटलं ह्याच्यावरती देखील आपण थोडासा कपडा मारून घ्यावा. तर मी पूर्ण हा रिकामा करून हे छान असा व्यवस्थित पुसून घेते आहे. तर हे असं काम करायला ना खूप वेळ जातो आणि आपल्याला मग करावंसं नाही वाटत, पण मग मी ठरवलं की आत्ता जर मी नाही केलं तर मग हे अजून जास्त नंतर काम पडेल. तर म्हटलं आत्ता आपल्याला काहीही करून उठायचं आहे आणि बाल्कनी क्लिनिंगसाठी लागायचं आहे. तर स्पृहा उठली नव्हती अजून सकाळी आणि किचनमध्ये देखील काम खूप कमी होतं. आरूचा टिफिन देऊन झाला होता आणि ती उठली नव्हती म्हणून आज हे काम काढलं होतं.
अ, तर आपण अ, जी आपली बाल्कनीची विंडो आहे ना ती नेहमी आपण आतून क्लीन करतो, ती बाहेरून आपण कधी विचार करत नाही क्लीन करायचा, पण त्याच्यावरती देखील खूप सारी धूळ जमा झालेली असते, तर ती देखील मी इथे व्यवस्थित क्लीन करून घेते. तर मी पहिले थोडंसं कोलिन स्प्रे करून घेतलं आणि नंतर मी ओल्या कपड्याने तो जो कोलिन आहे तो पूर्ण स्प्रेड करून घेतला आणि त्याच्यानंतर मी पूर्ण जी काच आहे ना ती सुक्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे पेपर असतील खूप जास्त तर तुम्ही पेपरने खूप छान आणि खूप स्वच्छ काच निघते. तर मी तुम्हाला दाखवेनच की माझी काच जी आहे ती किती छान आणि स्वच्छ क्लीन झालेली आहे. तर आपण तसंच ओल्या कपड्याने जर ठेवलं ना तर त्याच्यावरती सुकल्यावरती पांढरे डाग राहतात, कारण माती जी आहे ना ती व्यवस्थित निघाली नाही तर ते पांढरे डॉट आपल्या काचेवरती दिसून येतात. तर त्याला आपल्याला कोरड्या कपड्याने साफ करून घ्यायलाच लागतं, पुसून घ्यायलाच लागतं. त्यानंतर आता जाळीवरती देखील खूप धूळ जमा होते आणि आपल्याला जर व्यवस्थित आरपार दिसत नसेल तर समजायचं आपल्या जाळीवरती खूप धूळ आहे. तर आज म्हटलं होतं की धुवायचीच होती बाल्कनी, तर म्हटलं याच्यावरती देखील पाणी टाकावं, नाही तर माझ्याकडे एक डस्टर आहे डस्टिंगचा, तो डस्टरने मी ही जी माझी जाळी आहे ती साफ करते. पण आज मला असं पण बाल्कनीमध्ये पाणी टाकायचंच होतं, तर म्हटलं पाण्यानेच आपण हिला साफ करून घेऊया. तर ही इतकी छान चमकत होती. तर जे पाणी मी जाळीसाठी टाकलं होतं तर ते असं पण पॅनलमध्ये आपले जे फ्रेम्स आहेत त्याच्यामध्ये जमा झालंच होतं, तर म्हटलं त्या देखील व्यवस्थित पाण्याने साफ करून ओल्या कपड्याने पुसून घेऊया. तर तेच मी करत होते. तर जो माझा कपडा ओला होत होता तो मी पूर्ण बाल्कनीमध्ये म्हणजे पिळून घेत होते. तर जे काही पाणी आतमध्ये आलं होतं ना ते मला व्यवस्थित पटकन पुसून घ्यायचं होतं, कारण स्पृहा कधी पण उठली ना तर ती खेळते तर ती पडली असती, म्हणून मी पूर्ण जे काही आतमध्ये पाणी आलं होतं ना ते पूर्ण पाणी मी मॉपनी क्लीन करून घेतलं. अशी पण माझी कामवाली ताई जी आहे ती येणारच होती, पण तिची वाट बघत बसले नाही मी. जे काही पाणी आलं होतं ते पूर्ण मी ड्राय करून घेतलेलं आहे. तसं पण घराचे जे कोपरे आहेत ते तिच्याकडून राहून जातात, तर ते म्हटलं आपणच आता व्यवस्थित करतोच आहे तर व्यवस्थित क्लीन करून घेऊया.
तर अशा प्रकारे माझी पूर्ण खिडकी पूर्ण चमकून झालेली आहे. आता आपण येऊया बाल्कनीमध्ये. तर बाल्कनीमध्ये जो काही झाडांचा पालापाचोळा होता तो मी आपला छोटा जो झाडू आहे त्याच्याने काढून व्यवस्थित तो झाडून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच मी आता इथे पाणी टाकणार आहे. तर आता तुम्हाला इथे दिसत असेल इथले जे टाईल्स आहेत ना ते मातीच्या कलरचे टाईल्स आहेत. तर मी तुम्हाला नक्की हे जे टाईल्स आहेत ते प्रेफर करते. जर तुम्ही तुमचं जर घर काही डिझाईन करत असाल किंवा रिनोव्हेट करत असाल तर तुम्ही हा कलर नक्की प्रेफर करू शकता, कारण आपला जो मातीचा कलर आहे ना तो सेम ह्याच कलरचे जर टाईल्स घेतले ना तर माती किती पण असेल ना तर ती दिसत नाही आणि म्हणजे खूप आपण जवळून बघितल्यावरतीच आपलं जे बाल्कनी आहे ना ते घाण दिसतं. तर हे खूप छान पद्धतीचे आणि सगळ्याच अपार्ट सगळ्याच फ्लॅट्सना हेचवाले टाईल्स आहेत. तर इथे मी आपले जे बाथरूम क्लिनिंगचे जे ब्रश आहेत, जे स्क्रब आहेत तो मी इथे घेतलेला आहे आणि त्याच्याने मी व्यवस्थित घासून घेते आहे, कारण माती त्याच्याशिवाय निघत नाही. आणि पूर्ण इथे घासून घेतल्यानंतर मी वायपरने सगळं जे काही पाणी आहे ना ते पूर्ण ड्राय केलेलं आहे, कारण ह्या टाईल्सवरती देखील जर पाणी तसंच राहिलं आणि तसंच सुकलं ना तर त्याचे ड्रॉप्स जे आहेत ना ते चांगले दिसत नाहीत. तर म्हटलं आज हे काम काढलेलंच आहे तर ते एकदम व्यवस्थित करावं. तर इथे हे जे पाणी आहे ना ते मी वायपरने काढलेलं आहे. दरवेळेस बाल बाल्कनी जेव्हा माझी ताई जी आहे, कामवाली ताई जेव्हा जी धुते तेव्हा ती देखील पाणी टाकून वायपरनेच वाईप करून टाकते. तर इथे माझी पूर्ण बाल्कनी जी आहे ती व्यवस्थित आणि छान स्वच्छ झालेली आहे.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या YouTube चॅनलमध्ये. तर आजची व्हिडिओ आहे ती म्हणजे तुम्हाला हा बॉक्स दिसत असेल तर हा Prestige नवीन कुकर आहे आणि हा तीन लिटरचा कुकर आहे. माझ्याकडे ऑलरेडी एक चार लिटरचा कुकर आहे, तर तो थोडासा मोठा होत होता आणि माझ्याकडे जो तीन लिटरचा कुकर होता ना तो ब्लॅक कोटिंगवाले जे कुकर पहिलेवाले जे होते तो आहे, तर तो मला आता यूज करायचा नव्हता कारण त्याचं सगळं जे कोटिंग आहे ना ते निघालं होतं. तर म्हटलं तीन लिटरचा नवीन कुकर घ्यावा. तर मी दुकानात गेली होती परवा, तर तिथे मला हा Prestige ट्रायप्लायचा कुकर भेटलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण म्हणजे जी पण फोडणी आहे, जे पण आपल्याला भाज्या वगैरे पण बनवायच्या असतील तर हा कुकर यूज होईल. तर हा मी म्हणजे माझ्याकडे जो चार लिटरचा आहे ना तो थोडासा मोठा होत होता, तर मी म्हटलं की त्याच्यातच एक अजून एक छोटा घ्यावा. तर त्यांनी मला नॉर्मलवाला जो कुकर आहे ना की जो खूप जुना आहे तो दाखवला होता, तर तो काहीतरी अडीच हजारापर्यंत होता. आणि नंतर त्याने मला खूप थोड्या वेळाने त्याला कळलं की मला काहीतरी वेगळं हवंय, तेव्हा त्याने मला हा ट्रेप्लायचा कुकर दाखवला Prestige. तर मी तुम्हाला दाखवते की हा कसा आहे.
तर लीड पण चांगली आहे, म्हणजे माझा माझ्याकडे चार लिटरचा जो आहे तशाच पॅटर्नमध्ये आहे, फक्त तो हंडी शेपमध्ये आहे आणि हा उभा आहे. तर हा आहे तीन लिटरचा प्रेस्टीजचा कुकर. तर हा ट्रायप्लायचा आहे ना, तर ह्याचं जे बॉटम आहे ना ते एवढं हेवी आहे, म्हणजे इतकं वजन आहे. बघूया हा कुकर कसा निघतोय आणि चालू करूया आपण.
कुकरचं
आणि जवळून तर तुम्हाला दिसेलच जेव्हा मी ह्याच्यामध्ये पुलाव बनवेन. दिसायला तर एवढा छान दिसतोय आणि खूप असा उभा पण नाहीये आणि खूप असा आडवा पण नाहीये.
पुलावसाठी आपण
आपण ज्या काही भाज्या लागतात त्या बघू याच्यामध्ये. ट्रायप्लायचा आहे त्याच्यामुळे करपणार तर नाहीच आहे फोडणी. तर आता आपण याच्यामध्ये पुलाव बनवूया आणि पुलावची रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करते.
तर इथे कुकरवरचं स्टिकर जे आहे ना ते काढण्यासाठी आपण ते जे स्टीलचं भांडं आहे ना ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं. आणि दरवेळेस मी प्रत्येक जे स्टिकर आहेत ते असेच काढते. ते छान व्यवस्थित गरम झालं ना ते ते स्टिकर जे आहे ना ते व्यवस्थित निघतं, तुम्ही बघू शकताय. तर ही चालू होती माझी रात्रीच्या जेवणाची तयारी. तर जेवणामध्ये कधीतरी असं लाईट असतं आमच्याकडे, आम्ही राईस वगैरे खातो. तर आज म्हटलं आपण पुलाव बनवूया आणि पुलावमध्ये मी सगळ्या ज्या काही भाज्या होत्या घरामध्ये त्या सगळ्या घेतलेल्या आहेत. तर मटार नव्हती, तर मटार नव्हती म्हणून मी सोयाबीन घेतलेलं आहे. तर सोयाबीनचे हे छोटे चंक्स आहेत, तर त्याला व्यवस्थित पाण्यामध्ये गरम करून मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. तर हा कुकर जो आहे ना तो एवढा छान क्वालिटी आहे, तर आता तुम्हाला दिसेलच. याच्यामध्ये मी सगळ्या ज्या काही भाज्या आहेत त्या मी खूप वापरलेल्या आहेत. तर तुम्ही बघालच की मी जे काही याच्यामध्ये ॲड करते ते पूर्ण माझा कुकर भरून जाणार आहे राईसने. तरी देखील हा जो कुकर आहे तो बिलकुल पण म्हणजे बाहेर जे पाणी येतं आपल्या झाकणातून ते बिलकुल पण नाही नाही आलं होतं. तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी पनीर देखील थोडासा फ्राय करून घेतलेला आहे. तर इथे सगळ्या भाज्या आणि तांदूळ सगळं काही ॲड करून मी पाणी घालून कुकरची एकच शिट्टी करून तो थोडा वेळ थंड व्हायला ठेवणार आहे. आणि तेवढ्यातच राईस जो आहे ना तो व्यवस्थित शिजतो, म्हणजे त्याला आपल्याला दोन दोन तीन तीन शिट्ट्या करायची गरज नाही लागत.
तर आपल्या ज्या भाज्या आहेत ना त्या गरम असतात, म्हणजे आपण त्याला छान परतलेलं असतं ना, त्याच्यामुळे राईस हा लवकर शिजतो. आणि हा जो पुलावचा राईस आहे ना हा आपण थोडा वेळ भिजत पण ठेवलेला असतो. तर ह्याला एकच शिट्टी करणार आहे मी. तर शिट्टी होईतोपर्यंत मी इथे कोशिंबीरची तयारी करते. तर कोशिंबीर इथे मी जेव्हा पण काही लाईट जेवण असतं ना तेव्हा मी कोशिंबीरला छान असा तडका देते आणि ती जी कोशिंबीर आहे ना ती खूप छान लागते. आणि त्याच्यामध्ये फक्त कांदा आणि टोमॅटो ॲड केलेला आहे. आणि जी आपली फोडणी आहे ना त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता हे सगळं काही ॲड करते. आणि तुम्ही तडक्यामध्ये जर बडीशोप ॲड करत असाल ना तर त्याच्याने देखील खूप छान टेस्ट येते. तर इथे माझा पुलाव रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय की झाकण जे आहे कुकरचं ते बिलकुल पण खराब झालेलं नाही आहे. म्हणजे जे काही मी पाणी घातलं होतं ते बिलकुल पण वरती आलेलं नव्हतं. म्हणजे कुकर हा खूप छान क्वालिटीचा आहे आणि तुम्ही बघू शकताय माझा कुकर पूर्ण भरलेला आहे, भात फुलून पूर्ण वरपर्यंत आला होता. तर मी नक्की तुम्हाला रेकमेंड करेन की तुम्ही हा कुकर यूज करू शकता. तर असा होता माझा एक दिवस. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करा. आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.